जो काय आरोप केलाय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होऊ नयेत यासाठी भाजपचा विरोध होता, राष्ट्रवादीच्या काही लोकांचा विरोध होता, असा जो काही त्यांनी आरोप केलेला आहे तो खरा मुळात तो चुकीचा आहे. कारण की त्या सर्व गोष्टीला आम्ही स्वतः जबाबदार होतो. आम्ही अनेक आमदारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थितही होते. जेव्हा हे प्रकरण झालं त्यावेळेला, त्यापूर्वीसुद्धा दोन हजार चौदाला जेव्हा सरकार आलं त्यावेळेला उपमुख्यमंत्री पद हे भाजपने ऑफर दिली होती की उपमुख्यमंत्रीपद तुम्ही घ्या, परंतु जर उपमुख्यमंत्री द्यायचं कुणाला तर त्यावर शिंदे साहेबाचं नाव आलं होतं. शिंदे साहेबाच्या नावाला स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी इंटरनल त्यांचा विरोध असल्यामुळं ते पद त्यांनी स्वीकारलं नाही आणि ते पाच वर्ष उपमुख्यमंत्रीपद तसंच राहिलं. दो दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला जेव्हा ह्या निवडणुका झाल्या तेव्हा आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आपण आता शिवसेना भाजपचं सरकार स्थापन करायचं आहे, पण ऐन वेळेला एक मुद्दा उपस्थित केला की आपल्याला यांनी त्रास दिला आणि आपल्याला मुख्यमंत्रीपद पाहिजे. मग जर ते मुख्यमंत्रीपद देत नसतील तर आपण इतरांबरोबर जायला आपला मार्ग मोकळा आहे या शब्दामध्ये उबाठा गटाच्या नेत्यांनी सांगितलं होतं. अखेरला संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यानपर्यंत भाजपच्या नेत्यांचा देवेंद्र फडणवीस सहित सर्वांनी मातोश्रीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी त्यांचे फोन घेतले गेले नाहीत. सर्व आमदारांना जेव्हा मग अखेरला सांगण्यात आलं की आपण आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर युती करतोय आणि आपला मुख्यमंत्री बनवतोय, तर आमची साहजिक भावना होती की एकनाथ शिंदे साहेबाशिवाय दुसरं नाव नसणार.